प्रेयसीच्या प्रेमानं केली मृत्यूवर मात. मृत्यूनंतरही पुन्हा जिवंत झाला प्रियकर. मृत्यूला हरवणारा व्यक्ती पाहून डॉक्टरही अचंबित. असं म्हणतात की प्रेमामध्ये प्रचंड ताकद असते. प्रेम माणसाला पुनर्जन्म देऊ शकतं. प्रेम तुटलेला श्वास परत आणू शकतं. तुमचा कदाचित यावर विश्वास बसणार नाही, मात्र याच प्रेमाची ताकद England मध्ये एका व्यक्तीच्या बाबतीत अनुभवायला आली. England मधल्या यॉर्कशायरमध्ये एक अशी घटना घडली आहे जी एखाद्या चमत्कारापेक्षाही कमी नाही. इथं एक व्यक्ती मृत्यूच्या दारात पोहोचली होती आणि प्रेमामुळे जिवंत परत आली. यावर विश्वास ठेवणं कठीण आहे, मात्र हे अगदी खरं आहे. जवळपास 50 मिनिटं या व्यक्तीच्या हृदयाचे ठोके बंद झाले होते. डॉक्टरांनी त्याच्या जगण्याची आशाच सोडली होती. मात्र नंतर तो स्वतःच्या पायावर उभा राहिला, अगदी ठणठणीत असल्यासारखा. या व्यक्तीचं नाव बेन विल्सन असं आहे. 31 वर्षीय बेनला हृदयविकाराचा झटका आला आणि त्यानंतर त्याचं हृदय पूर्णपणे बंद पडलं. त्यावेळी त्याची प्रेयसी रेबेका होम्स त्याच्यासोबत होती. तिनं ताबडतोब CPR दिला. मात्र डॉक्टरांच्या टीमनं विल्सनच्या हृदयाचे ठोके थांबले असल्याचं जाहीर केलं. या दरम्यान विल्सनच्या हृदयाची धडधड थांबवण्यासाठी 40 मिनिटात 11 वेळा प्रयत्न करण्यात आले, मात्र त्याचा काहीही परिणाम झाला नाही. शेवटचा उपाय म्हणून विल्सनला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. तिथं त्याच्यावर तातडीनं शस्त्रक्रिया करण्यात आली. कोमात असताना 7व्या दिवशी विल्सनला पुन्हा हृदयविकाराचे अनेक झटके आले. त्यावेळी डॉक्टरांनी हार पत्करली आणि आपण त्याला वाचवू शकत नाही असं त्याची प्रेयसी रेबेकाला सांगितलं. मात्र रेबेका हिंमत हरली नाही आणि पहिल्या दिवसापासून शेवटपर्यंत ती विल्सनसोबत राहिली. तिनं विल्सनला तिच्या प्रेमाची जाणीव करून दिली. विल्सन कोमात असतानाही ती त्याच्याशी बोलत होती, त्याच्या आवडीची गाणी म्हणायची. डॉक्टरांनी पराभव स्वीकारला असला तरीही रेबेका विल्सनच्या आयुष्यासाठी लढत राहिली आणि शेवटी एके दिवशी ती जिंकली. हृदयविकाराचे अनेक झटके, मूत्रपिंड निकामी होणं आणि रक्ताच्या गुठळ्या होऊनही विल्सन कोमातून बाहेर आला. इतकंच नाही तर जेव्हा तो त्याच्या पायावर उभा राहिला तेव्हा डॉक्टरांनाही आश्चर्याचा धक्का बसला. कोमातून बाहेर आल्यानंतर विल्सननं जो पहिला शब्द उच्चारला तो होता रेबेका. कठीण काळातही रेबेका त्याच्यासोबत होती. प्रेमानं मृत्यूलाही मात देता येते हेच रेबेकानं आपल्या कृतीतून दाखवून दिलंय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 तास.